INS Vikrant घोटाळा प्रकरणामध्ये हालचालींना वेग आलाय आणि पोलिसांच्या तपासाला वेग आला असून पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेची टीम Kirit Somaiya यांच्या घरी पोहोचली आहे.
हॅलो, जोडो जोडो.
कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी काही कागदपत्र तपासली आहेत. Kirit Somaiya, नील सोमय्या हे मात्र सध्या घरी नाहीत. गिरीश, आता नेमकं काय सुरू आहे? अधिकारी कुठे जात आहेत?
नक्कीच आपण पाहतोय थेट दृश्य निखिला, Kirit Somaiya यांच्या घरी आता पोलीस जात आहेत. Kirit Somaiya यांच्या घरी जात आहेत, पण पाहतोय CISFचे जवान आहेत, त्यांनी थांबवलेलं आहे. मात्र यापूर्वी पहिल्या मजल्यावरती नील सोमय्या जिथे राहत होते तिथे आर्थिक गुन्हे विभागाचे जे पोलीस आहेत ते गेले होते आणि त्यांनी नोटीस चिटकून आलेले आहेत. 13 तारखेला Mumbai पोलीस आयुक्तालयामध्ये नील सोमय्या आणि त्यासोबतच Kirit Somaiya यांना तपासकामी हजर राहण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांना हे सुद्धा सांगितलेलं आहे की वकिलाद्वारे त्यांनी नोटीस पाठवली होती आणि सांगितलं होतं की काही काम असल्यामुळे ते येऊ शकत नाही, त्यामुळे 13 तारखेला पुन्हा एकदा त्यांना समज देणारी ही दुसरी नोटीस देण्यात आलेली आहे आर्थिक गुन्हे शाखेकडून. कारण हे जे प्रकरण आहे ते ट्रॉम्बे पोलीस ठाण्यातून आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं आणि आर्थिक गुन्हे शाखे आता या संपूर्ण प्रकरणाचा जो आहे तपास करतात आणि तपासकामीच आज अचानकच या पोलिसांनी Kirit Somaiya यांच्या घरात धडक दिली. आधी ऑफिसमध्ये गेले, ऑफिसमध्ये चौकशी केल्यानंतर आता जे पोलीस अधिकारी आहेत ते Kirit Somaiya यांच्या घरात दाखल होत आहेत, त्यांच्या इमारतीत दाखल झालेले आहेत आणि वर जाऊन आता त्यांच्या दारावर सुद्धा अशाच पद्धतीची नोटीस पोलीस लावतायत का की त्यांच्या घरी कोणी आहे आणि त्यांना ही नोटीस त्यांच्या हातात दिली जाणार आहे आणि त्याची प्रत घेतली जाणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच गिरीश, त्या नोटिशीमध्ये काय लिहिलेलं आहे तुम्ही सांगू शकाल?
पण नील सोमय्या यांच्या दारावर जाऊन पोलिसांनी बेल वाजवली, कुणीही दरवाजा उघडला नाही. यानंतर शेजाऱ्यांकडे चौकशी करण्यात आली, शेजाऱ्यांना विचारपूस केलं. नक्कीच या नोटीसमध्ये 13 तारखेला म्हणजे येत्या 13 तारखेला नील सोमय्या आणि Kirit Somaiya यांना Mumbai पोलीस आयुक्तालयात जिथे इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हजर राहून तपासकामी हजर राहावं असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि ही नोटीस त्यांना रिमाइंडर म्हणून देण्यात आलेली आहे, आठवण करून देण्यात आलेलं आहे की त्यांना त्यांच्यावर जो आरोप झालेला आहे आणि ट्रॉम्बे पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात जो गुन्हा माजी सैनिक भीमराव भोसले यांनी दाखल केलेला आहे त्या प्रकरणी तपासकामी त्यांना हजर राहायचं आहे. हा गुन्हा INS Vikrant प्रकरणाचा आहे. INS विक्रांतमध्ये जो 57 कोटींचा अपहार झालेला आहे त्या प्रकरणाच्या चौकशी संदर्भात आता Kirit Somaiya आणि नील सोमय्या यांना पुन्हा एकदा पोलिसांकडे स्मरणपत्र देण्यात आलेलं आहे.
जी
13 तारखेला, येत्या 13 तारखेला म्हणजे 2 दिवसानंतरच त्यांना Mumbai पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे आणि चौकशी कामी त्यांनी हजर राहावं अशा स्वरूपाची ही एक नोटीस आपण याला म्हणू शकतो जी देण्यात आली.
नक्कीच गिरीश, किरीट सोमय्या आणि नील सोमय्यांना उद्याच त्यांना चौकशीसाठी हजर राहायचं आहे असं समन्स या ठिकाणी बजावण्यात आलंय. अधिकारी आता नेमके कुठे गेलेले आहेत? Kirit Somaiya यांच्या घरी देखील ते अशीच नोटीस लावणार आहेत. किती अधिकारी आहेत या सगळ्यामध्ये? किती वाजता ते साधारणतः या ठिकाणी दाखल झाले?
नक्कीच निखिला, अवघ्या 10 मिनिटापूर्वी हे सगळे अधिकारी दाखल झालेले आहेत आणि 5 ते 6 अधिकारी आहेत. काही अधिकारी हे सिव्हिल ड्रेसमध्ये या ठिकाणी आले, काही अधिकारी हे वर्दीमध्ये आलेले आहेत आणि आपण पाहतोय हा 7वा मजला आहे. 701 मध्ये Kirit Somaiya यांचं घर आहे आणि याच घरी म्हणजे 7व्या मजल्यावरच Kirit Somaiya यांच्या 701 या निवासस्थानी आता Mumbai चे आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांना नोटीस दिली जाईल, समन्स दिलं जाईल आणि पुन्हा एकदा 13 तारखेला हजर राहण्यासाठी त्यांना सांगण्यात येणार आहे. पण Kirit Somaiya आणि नील सोमय्या हे दोघेही या ठिकाणी नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या दाराबाहेर ही नोटीस चिटकवण्यास आता पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. नील सोमय्या यांच्या दाराबाहेर पोलिसांनी ही नोटीस लावलेली आहे आणि तपासकामी हजर राहावं असं यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. 57 कोटींचा जो अपहार होता त्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आरोप होत आहेत. Kirit Somaiya यांनी पैशांचं काय केलं हा प्रमुख प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यावं असं वारंवार बोललं जात आहे. आपण पाहिलं की 5 ते 6 दिवसांपासून Kirit Somaiya जे आहेत ते not reachable आहेत, त्यांच्याशी कुठलाही संपर्क कुणाचाही होऊ शकला नाहीये. आर्थिक गुन्हे शाखे म्हणा किंवा गृह विभाग म्हणा यांनी सुद्धा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना कुठलंही यश मिळालं नाही, संपर्क होऊ शकला नाही आणि त्यामुळे Kirit Somaiya यांचं लोकेशन नेमकं कुठे आहे हे सुद्धा पोलिसांना कळालेलं नाहीये. एकंदरीतच आता पोलिसांनी ॲक्शन मोडमध्ये येत कारवाईला सुरुवात केलेली आहे. Kirit Somaiya यांच्या घरात पोलीस आता दाखल झालेले आहेत, दारापर्यंत पोलीस गेलेले आहेत आणि हाच प्रयत्न आहे की Kirit Somaiya नेमके कुठे आहेत आणि त्यांचं लोकेशन काय आहे, त्यासोबतच त्यांचं इथे त्यांच्या कर्मचाऱ्यांशी काही बोलणं झालेलं आहे का किंवा आसपासच्या लोकांशी काही त्यांचं बोलणं झालेलं आहे का, याबद्दलचा जो तपास आहे तो सुद्धा आता पोलीस करताना आपल्याला इथे स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. कारण आल्या आल्याच पोलिसांनी जे आहे ते ऑफिसमध्ये धडक घेतली, ऑफिसमध्ये जात त्यांना एक नोटीस त्या ठिकाणी सर्व करण्यात आली आणि ही नोटीस त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांनी घेतली. तर पुन्हा एकदा आपण दाखवतोय की ही नीलम नगर कॉपरेटिव्ह सोसायटी आहे, 9 नंबरची ही बिल्डिंग आहे आणि Kirit Somaiya यांचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण हे नाव पाहतोय, 7व्या मजला Kirit Somaiya आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. Kirit Somaiya 701 मध्ये राहतात आणि त्यांच्या घरात आता पोलीस जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि ही सगळी दृश्य आपण TV9च्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय की सध्या इथलं वातावरण कशा पद्धतीनं तापलेलं आहे. कारण एकीकडे CISFचे जवान आहेत, कारण Kirit Somaiya यांना Z दर्जाची सुरक्षा व्यवस्था केंद्रीय यंत्रणांकडून पुरवण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे Mumbai पोलीस दलाचे जे जवान आहेत आर्थिक गुन्हे शाखेचे विभागाचे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि त्यांनी तपासाला आता सुरुवात केली आहे. तर वातावरण तापलेलं आहे, राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून तापतंय, कारण एक सवाल जो वारंवार Kirit Somaiya यांना संजय राऊतही विचारतायत, शिवसेनाही विचारते, महाविकास आघाडीही विचारते, तो हाच आहे की जे पैसे गोळा केले त्या पैशांचं नेमकं केलं काय. आणि Kirit Somaiya वारंवार सांगतायत की 10 वर्ष जुने प्रकरण आहे, त्यामुळे याबद्दलची त्यांना जास्त माहिती नाही आहे, प्रकरण जुनं असल्यामुळे. त्यासोबतच 11,000 रुपये केवळ गोळा